तुला जपणार आहे या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता इकडे मीराला कळलेलं असतो अंबिकाचा खून तो एक मायानेच केला. आता माया त्याच विचारामध्ये पडलेली असते, त्याच्याने मायाला फारच असं टेन्शन आलेलं असतं. आता माया डायरेक्टच घर सोडून जाणार राहते. आता माया म्हणते, आता इथे जास्त दिवस थांबण्यात काही उरलं नाही. जर का मी या घरामध्ये राहिली ना तर ही मीरा सगळ्या घरच्यांना सांगून टाकेल. जर का सगळ्या घरच्यांनी हिच्या बोलण्यावरती जर विश्वास ठेवला ना तर माझी काही खेर नाही, मला हे घर सोडून जावं लागेल. त्याच्या आतच मी हे घर सोडून चालली जाते. जर काहींनी मला पोलिसामध्ये दिलं तर माझी काही खेर नाही, असं म्हणून माया स्वतःहूनच हे घर सोडून जाणार राहते. तेवढं तिथून मंजिरी येते. मंजिरी ते सगळं पाहते. मंजिरी म्हणते, तू कुठे चालली, थांब, तुला कुठेही जायची गरज नाहीये. तू आली होती माझ्या मर्जीने आणि जाशील माझ्या मर्जीने. आता तिकडे मायाला तर प्रचंड असं टेन्शन आलेलं राहतं. माया म्हणते, प्लीज मला या घराच्या बाहेर जाऊ द्या. पण माया ते काही एक मंजिरीला सांगू शकत नाही आणि मंजिरीला असं वाटत राहतं ही घर सोडून का बरं चालली, कारण की मंजिरीला त्या मायावरती फार तसा राग आलेला राहतो, कारण की ती घर सोडून जात राहते. आता मात्र इकडे प्रेक्षकांनो सीन चेंज होतो. आता इकडे अथर्व, वेदा, मीरा सगळेही झोपलेले राहतात. तेवढ्यात वेदाला जाग येते. वेदा म्हणते, मी इथे कसं काय आली बरं? अथर्व वेदाला फारच सांभाळायचा प्रयत्न करू लागत असतो, पण वेदा काही एक अथर्वचं ऐकत नाही. आता वेदा म्हणते मीराला, आई आपण इथे का आलोय बरं, चल बरं आपण माझ्या खोलीमध्ये जाऊ, मला अजिबातच यांच्यासोबत राहायचं नाही, मला अजिबातच यांच्यासोबत झोपायचं नाही. तेवढ्यात मीरा पण म्हणते वेदाला, वेदा बाळा तू असं का करते बरं, तू तुझ्या बाबांसोबत असं का वागते? तेवढ्यात वेदा पण म्हणते, मला अजिबातच यांच्यासोबत राहायचं नाही, यांनीच माझ्या आईला मारून टाकलेले, तू इथे राहिली ना ते तुला पण मारून टाकतील, हे बिलकुल चांगले नाहीये, तू इथून चल, आपण पटकन इथून निघून जाऊ, आपण खूप दूर जाऊ, असं वेदा बोलू लागत असते. त्याच्याने अथर्वला प्रेक्षकांनो फारच असं वाईट वाटत राहतं बरं का. अथर्व फारच असा विचारामध्ये पडलेला असतो. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता इकडे मंजिरी म्हणते मायाला, तुला हे घर सोडून अजिबातच जायची गरज नाही, जर का तू हे घर सोडून गेली तर जे काही कट कारस्थान आहे मी ते सगळं घरच्यांना सांगून टाकेल, मग ते तुला कुठूनही शोधून आणतील, मग तुझ्या बरोबर काय होईल याचा तू अजिबातच विचार करू शकणार नाही. आता प्रेक्षकांनो थोड्याच दिवसामध्ये लवकरच या मालिकेमध्ये नाही का जे काही एक मायेचे कारस्थान आहे ते अथर्व समोर येणार आहे बरं का. आणि मायाचे कारस्थान हे अथर्व समोर आल्यावरती अथर्व पुढे काय करतोय पाहणं फारच इंटरेस्टिंग असणार आहे, कारण की अथर्व मायाच्या विरोधात फारच असा मोठा निर्णय घेणार आहे, कारण की मीरा आता पटवून देणार आहे अथर्वला माया जे काही कारस्थानं करत होती ते. कारण की आता वेदाचं असं वागणं अथर्वला अजिबातच पटत नाही. अथर्वला वाटत राहतं याच्यामध्ये कोण ना कोण सामील आहे. आता अथर्व या सगळ्या गोष्टीचा शोध घेईल का, आणि अथर्वने या सगळ्या गोष्टीचा शोध घेतल्यावरती आणि अथर्वला कळेल का या सगळ्या गोष्टीमध्ये माया सामील आहे. अथर्वला माया सामील आहे कळल्यावरती अथर्व पुढे काय करतो हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.